नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी गणित उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस पाहणार आहोत. तर मुलांनो, आपण नेहमीप्रमाणेच उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस हा खूपच वेगळ्या पद्धतीत आणि खूपच सोप्या पद्धतीत सोडवणार आहोत, जे तुम्हाला जो तुम्हाला नक्कीच समजेल. तर मुलांनो, चला मग उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस सोडवायला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीसमध्ये काहीही अडचण राहणार नाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. माझी इथून पुढची ही सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि या अगोदरची व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन ते व्हिडिओ सर्व पाहू शकता. या अगोदरचे सर्व उदाहरण संग्रह आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर मुलांनो, चला तर उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीसमधला प्रश्न क्रमांक एक पाहूयात. खालील प्रत्येक आकृतीची परिमिती आकृती खालील चौकटीत लिहा. पहिल्यांदा मुलांनो, तुम्हाला परिमिती म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. तर मुलांनो, परिमिती म्हणजे बाजूंच्या ज्या जेवढ्या आपल्याला बाजू दिलेल्या आहेत, तो त्रिकोण असो, आयत असो, चौकोन असो, तर त्याच्या बाजूंची बेरीज आपल्या ही आपल्या त्या म्हणजेच त्या त्रिकोणाची किंवा आयताची परिमिती असणार आहे. तर चला मुलांनो, तुम्हाला उदाहरणाद्वारे मी समजावून सांगते. तर मुलांनो, प्र आपल्याला इथं काही प्रत्येक आक्र काही आकृत्या दिलेल्या आहेत, त्याची आपल्याला परिमिती काढून त्याच्या खालील चौकटीत लिहायचे आहे. तर मुलांनो, चला आकृती क्रमांक एक पाहूयात. तर इथं पहा मुलांनो, आपल्याला या आकृतीत एक, दोन, तीन, चार, चार बाजू दिल्या आहेत. या चारी बाजूंची बेरीज म्हणजेच आपली परिमिती होणार आहे. तर वीस इथे वीस अधिक चौदा अधिक सात अधिक सोळा बरोबर जी संख्या येईल ती आपली परिमिती असणार आहे. तर पहा मुलांनो, इथं याची बेरीज येते सत्तावन्न आणि इथं आपल्याला लांबी सेंटीमीटरमध्ये दिली आहे म्हणून आपण इथे सेंटीमीटर लिहायचं आहे. तर उत्तर आहे आपलं सत्तावन्न सेंटीमीटर. आता तसंच आकृती क्रमांक दोनचीही आपण परिमिती काढायची आहे. तर आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा बाजू दिलेल्या आहेत. तर या सहाही बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे. तर आठ अधिक दहा अधिक सहा अधिक सहा अधिक दहा अधिक आठ बरोबर. तर मुलांनो, याची बेरीज येते अठ्ठेचाळीस. आता इथंही आपल्याला इथं माप सेमीमध्ये दिलं आहे, म्हणजे आपण इथेही सेमी लिहायचं आहे, अठ्ठेचाळीस सेमी.
मुलांना तुम्हाला आता परिमिती म्हणजे काय हे तर कळालंच आहे आणि ती कशी काढायची तेही कळालंच असेल. नस अजूनही कळालं नसेल तर या उदाहरणाद्वारे तर नक्कीच कळेल. तर अठरा, आता इथं आपल्याला एक दोन तीन चार पाच पाच बाजू दिल्या आहेत. तर आपल्या या आपल्याला या पाच बाजूंची बेरीज करायची आहे. तर इथं दिलं आहे बारा अधिक इथं दिलं आहे अठरा अधिक इथं इथलं आठ अधिक इथलं आठ अधिक हे अठरा बरोबर. याची बेरीज करायची आहे बारा अधिक अठरा अधिक आठ अधिक आठ अधिक अठरा बरोबर चौसष्ट. आता इथं आपल्याला माप मीटरमध्ये दिलेलं आहे म्हणजे आपण इथं मीटर लिहायचं आहे. आणि मुलांनो तुम्ही कॅल्सीचा यूज करू नका कारण तुम्हाला एक्झाममध्ये कॅल्सी अलाउड नसते. तर तुम्ही बेरीज मी तुम्हाला बेरीज शिकवली आहे त्याप्रमाणे बेरीज करा आणि तुम्ही ती तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा किंवा तुम्ही इथे तोंडीही बेरीज करू शकता. समजलं? प्रश्न क्रमांक दोन दिलेला आहे. बाजूची लांबी व तीन सेमी असलेल्या चौरसाच्या एका कोपऱ्यातील एक सेमी बाजू असलेला चौरस कापून घेतला तर राहिलेल्या आकृतीची परिमिती किती होईल? तर आपल्याला तीन सेमी लांबीचा चौरस दिलेला आहे. तीन सेमी तीन सेमी चौरसाच्या बाजू ह्या सर्व सारख्या असतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. तीन सेमी आणि हेही तीन सेमी. आणि तर काय केले आहे तर एका कोपऱ्यातील एक सेमी बाजू असलेला चौरस कापून घेतला आहे. म्हणजे या कोपऱ्यातील हा एक चौर एक सेमी असलेला चौरस यांनी कापून घेतलेला आहे. म्हणजे चौरस हा एक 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 याचं माप किती झालं एक सेमी. एक सेमी कापून घेतला म्हणजे चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात म्हणजे या ही बाजू एक सेमी झाल्या. तर आणि या बाजू आहे तीन सेमी, हे तर आपल्याला माहीतच आहे तीन सेमी. तर इथं पहा मुलांनो, इथलं एक सेमी निघून गेलं म्हणजे तीन सेमीमधलं एक सेमी निघून गेलं म्हणजे इथं राहिलं दोन सेमी. आणि याही बाजूतलं हे एक सेमी निघून गेलं म्हणजे इथेही राहिलं दोन सेमी. तर पहा मुलांनो, इथं आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सहा बाजू असलेली आकृती मिळते. तर या सहा बाजूंची आपल्याला बेरीज करायची आहे म्हणजे आपल्याला या आकृतीची परिमिती मिळणार आहे. तुम्हाला या दोन्ही बाजू घ्यायच्या नाहीत, फक्त या राहिलेल्या सहा बाजूंची बेरीज करायची आहे. तर ती किती येईल, तीन अधिक हे तीन अधिक हे दोन अधिक हे एक सेमी अधिक हे एक सेमी अधिक हे दोन सेमी.
बरोबर किती येतं? तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि हे तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. तर बारा आपल्याला माप दिलेलं आहे सेमीमध्ये. तर आपल्या या आकृतीची परिमिती ही सेमीमध्ये येणार आहे. तर बारा सेंटीमीटर या आकृतीची परिमिती आहे. तर मुलांनो, तुम्हाला उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला चॅनल सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू करा. धन्यवाद.